Nasir electronics mobile computer furniture e bike भांडी सेंटर सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टी व्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता Nasir electronics and mobile shoppe, computer e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
जत शहरात वर्गणीच्या नावावर व्यापाऱ्यांना धमकावून व मारहाण करून हप्ते वसुली करणाऱ्या खंडणीखोरांविरोधात तात्काळ बंदोबस्त करावा या मागणीसाठी जत व्यापारी असोसिएशनच्या नेतृत्वाखालील सर्व व्यापाऱ्यांनी आपापले व्यवसाय बंद ठेवून आंदोलन केलं. संतप्त व्यापारी रस्त्यावर उतरल्याने शहरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली. शहरातील व्यापाऱ्यांकडून विविध वर्गणीच्या नावाखाली गावगुंड पैसे उकळत असून वर्गणी न दिल्यास धमक्या देणे, मारहाण करणे या घटनांमुळे व्यापारी वर्ग प्रचंड दहशतीखाली आहे. त्यातच ऑनलाईन व्यवसायामुळे त्रस्त झालेल्या व्यापाऱ्यांना गणेशोत्सव तोंडावर असताना वर्गणीखोरांनी अधिकच जाच सुरू केला आहे. काही व्यापाऱ्यांनी वर्गणी देण्यास नकार दिल्याने अलीकडेच त्यांना मारहाण झाल्याच्या घटना घडल्या आहेत. व्यापाऱ्यांनी जत बाजारपेठेत पोलीस चौकी सुरू करून प्रमुख चौकात व बाजारपेठेत सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची मागणी केली. पोलिसांनी तातडीने कारवाई केली नाही तर बेमुदत व्यापार बंदचा इशारा देण्यात आला आहे.